धुळे जिल्ह्यात 19 जून पासून पोलीस रिक्त पदांकरिता राबविली जाणार भरती प्रक्रिया. धुळे जिल्ह्यात 19 तारखेपासून पोलीस भरती प्रक्रियेला सुरुवात होणार असून 19 जून पासून मैदानी चाचणी पोलीस प्रशासनातर्फे घेतली जाणार आहे. धुळे जिल्ह्यामध्ये जवळपास 57 रिक्त जागांसाठी ही भरती प्रक्रिया राबवली जाणार असून त्यासाठी 2475 उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. तर प्रत्येक दिवशी 500 कॅन्डिडेट भरती प्रक्रियेसाठी बोलावले जाणार आहेत. यामध्ये 540 उमेदवार या महिला उमेदवार आहेत. महिलांसाठी रविवारी 23 जून रोजी ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. तर इतर उमेदवारांसाठी 19 ते 22 जून पर्यंत ही सर्व भरती प्रक्रिया सुरू राहणार असून या भरती प्रक्रियेतील लेखी परीक्षा संपूर्ण महाराष्ट्रात एकाच वेळी होणार असून वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून त्या संदर्भातील तारीख जाहीर करण्यात येणार असल्याची माहिती धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांनी दिली आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
महाराष्ट्र पोलिसांची भरती जी आहे ती भरती धुळे जिल्ह्यामध्ये 19 तारखेपासून आपण आउटडोर याची जी चाचणी परीक्षा असते ती आपण सुरू करत आहोत. प्रत्येक दिवशी आपल्याकडून आपण 500 कॅन्डिडेट्सला बोलवायचं सध्या नियोजन आहे. त्यांना संबंधित DG ऑफिसकडून मेसेजेस जातील आणि त्या अनुषंगाने त्यांनी ग्राउंडवर, पोलीस मुख्यालयाच्या ग्राउंडवर हजर व्हायचं आहे. आपल्याकडे एकूण 57 जागा आपण यावर्षीच्या रिकाम्या काढलेल्या आहेत आणि त्यासाठी एकूण 2475 उमेदवारांनी अर्ज भरलेले आहेत. त्याच्यापैकी साधारणतः 540 या महिला आहेत. आपण महिलांची जी आहे ती रविवारी 23 तारखेला आउटडोअर ठेवलेली आहे आणि पुरुषांच्या तसेच माजी सैनिक वगैरे जे असतील त्या सर्वांच्या आपण 19 तारखेपासून 22 तारखेपर्यंत आपण त्यांची आउटडोअर संपणार आहे. लेखी परीक्षा जी आहे ती संपूर्ण महाराष्ट्रात एकाच दिवशी होणार आहे आणि ती जी तारीख आहे ती माननीय पोलीस महासंचालक कार्यालयाकडनं नंतर डिक्लेअर केली जाईल.